हा नमस्कार. माझं नाव सीमा गजबे. मी नागपूरहून नागपूरहून बोलत आहे. मी रेकीचे क्लास केले. मला रेकी म्हणजे काय स्टार्टिंगमध्ये मला काही काही समजत नव्हतं, काही माहिती नव्हतं. करायचे आहे पण कसं करायचे हे माहीत नाही. यूट्यूबवर असं बघता बघता मी मला लिंक भेटली. मी लिंक भेटली, विजय सराची लिंक भेटली, त्यांना कॉन्टॅक्ट केलं आणि आणि रेकीचे क्लास जॉईन केलं. रे रेकी रेकी म त्यामुळे रेकी थोडं समजत आलं की काय आहे तिथे सिम्बॉल कसा सिम्बॉल दिलं रेकी लोकांना कसं हील करायचं, स्वतःला हील करायचं, आधी स्वतःला हील करायचं, त्या त्यानंतर दुसऱ्यांना हे प्रोटेक्ट कसं करायचं, हे सर्व स हे सर्व सरांनी शिकवलं. सरांनी सोप्या भाषेत सोप्या भाषेत आणि सोप्या भाषेत आणि क्लास डेली करून आमची स्वतः आमची प्रॅक्टिस करून त्यांनी सरांनी आम्हाला शि म्हणजे आमची प्रॅक्टिस सर करून घेत होते, विजय सर. आणि त्याकरता thank you, त्यांचे आभारी आहे मी. हे माझे व्यक्तिगत अनुभव म्हणजे मी माझ्या मुलीला मी माझ्या मुली माझी मुलगी दीड वर्षाची आहे आणि तिला नेहमी प्रत्येक आठवड्याला सर्दी खाशी ताप सर्दी खाशी ताप नेहमी होत राहायचे नेहमी होत राहायचे. डॉक्टरकडे प्रत्येक आठवड्याला तिला न्यायचं. ते सध्या आता मी बंद केलं, कारण तिला मी हील केलं, सतत पंधरा दिवस हील केलं, तिला कफ जमा झालं तिच्या चेस्टमध्ये. हील रेकी रेकी देऊन तिला मी तिला बरं केलं आणि ती आता ती खूप खूप जास्त प्रमाणात बरी आहे. म्हणजे ती तिला आता जा डॉक्टरपाशी न्यायची गरजच नाही पडत असं वाटते. खूप छान, म्हणजे खूप मजेत आहे ती आणि तिला खूप आराम भेटलेला असा मला मी बघत आहे तिला. आणि माझे व्यक्तिगत अनुभव म्हटलं तर माझ्या नाकातून ब्लड निघायचं. मी ह्या रेकीचे क्लास जॉईन केल्यापासून मला माझ्या नाकातून ब्लड थांब थांबलं, माझी कंबर दुखणं ते थांबलं आणि ते थांबलं. आणि मला औषधी मी नेहमी पण नेहमी औषधी खायची, कसल्या ना कसल्या कारणाने औषधी खायची. ते सर्व औषधी मी रेकीच्या क्लास जॉईन केल्या त्यापासून आतापर्यंत मी एक पण औषधी खाल्ली नाही. आणि त्याकरता विजय सरांचे thank you.